हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज रविवार होता हो, काय करायचं? तर म्हटलं आज अंड्याची कढी बनवूया. तर फोडून अंडं बनवलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते मी कशी रेसिपी बनवली ती. तर चला पाहूया, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला अंड्याचं कालवण बनवण्यासाठी आपल्याला पहिला मसाला वाटून घ्यावा लागेल. त्याच्यासाठी मी पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं. जिरं छान तडतडलं की सुक्कं खोबरं घेतलं आहे, सुक्कं खोबरं टाकायचं. आणि मग एक कांदा घेतला, तो कांदा टाकून हे अद्रक, लसूण आणि मिरची हे टाकून छान त्याला भाजून घ्यायचं आहे. ते भाजेपर्यंत इकडे मी एक टोमॅटो घेतला, तो टोमॅटो त्याच्यामध्ये टाकला आणि त्याला पण छान भाजून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला थोडंसं त्याला शिजवून घ्यायचं आहे झाकण लावून. हे बघा, थोडासा मऊ झाला आहे टोमॅटो, छान होतं आहे मस्त, तो छान मग वाटला जातो. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. मग आपण इकडे फोडणी देऊया. तर परत त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलं, कढीपत्ता टाकला. कढीपत्ता छान तडतडला की जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला टाकून त्याचं ते पाणी वगैरे सगळं धुवून छान त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे बघा, हे मिक्स करून त्याला आपल्याला छान झाकून त्याला मस्त एक वाफ येईपर्यंत, ते पाणी सुकेपर्यंत आपल्याला ते सगळं टाकायचं आहे. मग हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि लाल मिरची पावडर, इकडे मीठ टाकलं आहे मी, ते टाकून छान बघा परतवून घ्यायचं आहे. मसाला छान भाजून घ्या अगदी मस्त. आणि बघा परत तुम्ही झाकण लावून त्याला परत ठेवा. इथे थोडंसं लाल तिखट घेतलं आहे मी, घरचं लाल तिखट होतं माझ्याकडे, ते टाकलं एक छोटा चमचा. आणि हे बघा मसाला तुम्ही बघू शकता, अगदी ते पॅनला ते मसाला सुटला आहे आपला. एवढा ह्याच्यापर्यंत आपल्याला छान मसाला भाजून घ्यायचा आहे. एका साईडला मी गरम पाणी करून ठेवलेलं, तर ते गरम पाणी तुमच्या अंदाजाने तुम्हाला रसा कसा पाहिजे आहे, कालवण तुम्हाला कसं पाहिजे आहे, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका त्याच्यामध्ये. पण गरम पाणीच टाका, छान कलर येणार त्याला आणि चव पण छान लागते गरम पाणी टाकल्यामुळे. हे बघा आपलं पाणी छान एकजीव झालं आहे त्याच्यामध्ये, मसाला आणि पाणी, आणि छान मस्त उकळी आली आहे, तरंग आला आहे छान तेलाचा. आणि मग इकडे मी अंडी घेतलेली, जेव्हा पाण्याला उकळी येणार तेव्हा आपल्याला हे अंडी फोडून टाकायची आहेत. तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे किती तुम्हाला पाहिजेत तशी घ्या अंडी. आणि मग हे अंडी टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही, त्याला झाकून ठेवायचं. आणि झाकल्यानंतर हे बघा हे असं होतं, मग ह्याला छान पलटी मारायचं. हे पलटी मारलं जातं, तुटणार नाही अजिबात. खरंच सांगते, माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खरंच छान होते, अजिबात अंड तुटणार नाही. तर मी इकडे प्लेटिंग करते आहे. माझ्या आवडीचा बेत आहे अंड, चपाती, भात आणि कांदा. खरंच खूप छान लागतं, पोट भरून मी जेवली. तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही पण पोट भरून जेवा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.